आमच्या आणि सर्वांच्या लाडकीला विषय सोशल मीडिया, मीडिया, मीडिया.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, ए, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, हो.
अरे राजा, कुठे गेलास रे?
आलो.
केव्हाचा म्हणतोय विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, पण हा विंचू कोणाला चावला आणि कुठे आहे तो?
अरे हा विंचू कोणाला चावला आणि आहे कुठं दावायचा होय तुला?
हो.
चल दाखवतो.
चल.
ए, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, हो.
खूप काम केले, दमलोय मी कामावर. आता मस्त आंघोळ करतो आणि जेवण करतो. सोनाली, सोनाली, जेवण वाढ मला. सोनाली, सोने, नवरा कामातून आला, जेवण वाढायचं तुला समजत नाही काय?
या माणसाची तर ना दररोज कटकट असते. कधी नाही ते कामातून वेळ काढून मोबाईल बघत असते. आणि तो
आई, आई, मला पण जेवायला दे.
थांब देते. हे घे. घे आणि खा ते सगळं.
अगं, एवढं कोण देतं का?
जेवढं वाढले तेवढं खा. आणि मध्ये तुला काय मोबाईल असतो का तुझा?
ए, कुठे गेला?
हेच आहे.
बघितलं, प्रत्येक घराची हीच कथा झाली आहे बघ. मोबाईल घेतला की भांडत बसायचं, जेवत बसतंय की काय करत बसतंय काही पता नाही. अजून दाखवायचंय तुला?
हो.
बघायचंय? चल दाखवतो. विंचू चावला, सोशल मीडियाचा विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, हो.
अरे काय करू आता, एवढे दिवस झाले अभ्यास केला नाही. आता उद्या आला इंग्लिशचा पेपर आणि मला येत काय नाही. थोडा अभ्यास करून येतो. काय करू समजत नाही. The land is going there. आहे काय समजतच नाही याच्यात काय लिहिलंय. हा मित्राला फोन करू. हे काय समजतंय? हॅलो भाई, कुठे आहे? अरे आपला उद्या पेपर आहे ना, तर जरा सांग ना मला काहीतरी. ये ना घरी. हो हे क्या काहीतरी करतो तिथपर्यंत. वाटतं आला.
अरे भाऊ, कसा आहेस?
मी बरं आहे भाई.
पेपरचा अभ्यास झाला का तुमच्या?
काय नाही, जरा सांग ना भाई, जरा पेपर काय आहे जरा.
काय बोलू तुला बाबा, काय समजत नाही.
बस ते बघ, काय समजत नाही. काय नाही समजत.
अरे एवढं सोपं,
सांग जरा.
थोडं कठीणच आहे रे.
नाही मला पण आता काय करू?
आपल्या मैत्रिणीला बोलायचं, तिला येत असेल.
तरी ती हा ती हुशार आहे बाबा, तिला येत असेल.
थांब, तिला बोलवतो. हा, हॅलो की गीता, कुठे आहेस? अरे, आपला उद्या गणिताचा पेपर आहे ना. अरे ये ना, जरा सांग ना, काय जमत नाही. अरे काय नाही बोलती, आता आपण फेल होणार, तू नाही येणार तर. ये ना घरी, काहीतरी सांग ना जरा. हो की, ये. हा, आपली मैत्रीण येते, तिला विचारतो काय आहे तोपर्यंत करू काहीतरी बघू. काय समजतच नाही पडतो.
ठीक आहे.
आता आलो ना
दरवाजा उघडला, बसतोय.
आली की जरा सांग ना जरा, काय समजत नाही आम्हाला.
झाला का तुमच्या दोघांचा अभ्यास?
काय नाही झालं मला, उद्या पेपर आहे.
काय टेन्शन.
अरे सर, नोट्स दिलते ना, तुम्ही कुठे होता नोट्स घेता तेव्हा?
आम्ही लेक्चर कुठे अटेंड करतो? बस ना जरा, सांग ना आम्हाला काहीतरी.
बरं, मी तुम्हाला नोट्स देते, तेवढे पाठ करा, मी जाते झोपून. मला काय अभ्यास करायचा.
तू आम्हाला नोट दे, तोपर्यंत मी इथं बसतो जरा.
काय करता? अभ्यास करायला बोलवल्यात ना?
नोट्स तर काढून दे, तोपर्यंत आम्ही आवरतो बसतो इथे.
तू अभ्यास कर.
बरं, ठीक आहे.
नंतर मेसेज आलाय.
तुला मित्राचा मेसेज आला, काय पाठवला? काय पाठवला त्यांनी? काय
काय बोलती?
काय नाही बोलणार ती. विचारू ना एकदा.
एक बरं, माझे नोट्स काढून झालेत. तुम्ही तेवढं पाठ करा, ते एक्झामला येतील सरांनी मला जायचंय घरी जायचं.
कुठे चालली तू? थांब जरा.
थांब की जरा.
थांब की जरा.
अरे नको, मी जाते.
अरे कुठे चाललीस? थांब की जरा, थांब, फेल होणार तर.
अरे अरे दिलेत ना मी नोट्स, अभ्यास करा तुम्ही.
जाऊ नको.
अरे नको रे, जा.
तुला अभ्यास दाखवतो की आमचा.
तुमचा अभ्यास?
हो की, बघून जा आता.
काय करतोय तू हे?
ए बाबा, आलास? बघितलं, सोशल मीडियावर भलतं सलतं काहीतरी येतं. जवळची मैत्रीण कळना, शेजारची बाई कळना, कोणी काही कळना या लोकांना सोशल मीडियामुळे. करायचं काय?
खूप अवघड झालंय रे.
लई अवघड. अजून काही दाखवायचं तुला?
हो.
चल दाखवतो. विंचू चावला, विंचू चावला, चावला, विंचू चावला, विंचू चावला, हो.
ए भावा, बघितलं का? याला रील म्हणतात, रील.
रील काय असते नेमकं हे?
अरे, जायचं, व्हिडिओ बनवायची, एक कंबर हलवायची आणि फेमस व्हायचं.
होय, आणि हे सगळं करून तुम्हाला मिळतं तरी काय?
प्रसिद्धी मिळते आणि काय हवंय अजून?
अरे, तुम्ही त्याच्यावर कसे पण कपडे घालताय, नाचताय, कितीतरी लोक तुम्हाला बघतात. त्याच्यातून लोकांना काय संदेश जातोय?
जातो तो जातो.
अरे, याच्यापेक्षा तुम्ही पुस्तकं वाचा, त्याच्यात तुम्हाला तुमचं ज्ञान वाढेल. हे काय करत बसलाय तुम्ही?
देशाचा पंतप्रधान कोण आहे मला माहिती नाही, पण या मोबाईलला माहिती आहे. तुझं तू अभ्यास कर, मी चालली ह्या मोबाईलवर रील बनवायला.
बघितलं का मंडळी?
अगं ए, इकडे ये.
त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतंस ना ChatGPT बद्दल? मी ते वापरलं आणि जिबली आर्ट फॉर्म केला, जे आता सगळेच करतात ते. आणि त्यांनी तो फोटो रिवर्ट केलं ऑपरेशनलमध्ये आणि त्याचा गैरवापर केलेला आहे.
मग?
मग काय, आता तो सगळीकडे व्हायरल होतोय.
बघितलंस का? हाच दुष्परिणाम आहे या सोशल मीडियाचा.
बघा मंडळी, ही आहे आजच्या तरुणांची अवस्था. अभ्यास नाही, काय नाही, सोशल मीडियावर फेमस होण्याच्या नादामध्ये आपले फोटो वगैरे टाकतात आणि त्या फोटोचा गैरवापर केला जातो सर्रास. ते आपल्याला कळत सुद्धा नाही, आपल्याजवळ गोष्टी येत सुद्धा नाहीत, मग त्याचे वाईट परिणाम झाले की मग आपल्यापर्यंत येतात. चल.
हो रे बाबा, दोघी आहे, परिणामही आहे आणि दुष्परिणामही आहे.
चल मग जाऊया आता आपण आपल्या कामाला. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
चला, आज फोन बघते, खूप दिवस झाले बघितला नाहीये. हा हा हा, किती छान जोक आहे. अरे बापरे, हे काय? लोक आजकाल कशावरून दंगली करतात. धर्मा तर एक त्यांचा एक टॉपिकच झाला आहे. हे डिलीट करते, फॉरवर्ड व्हायला नको. शिट, हे तर फॉरवर्ड झालं पुढे. आता काहीतरी गोंधळ होणार.
अशा तऱ्हेने आम्ही सोशल मीडिया तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेत. ज्या ज्या पद्धतीने करायचे ते आमचे बरेच जर जरा राहिले ते समजून घ्या, मागं पुढे झाले ते.
हा पण सोशल मीडिया नाही.
हा.
हा सोशल.